नमस्कार kokankar, मी अनिल गावडे, कोकणी झीलगो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी आता होळीसाठी गावी निघालो आहे. मँगलोर गाडी पकडली आहे व्हीटीवरून आणि आता खूप गर्दी होती, त्यामुळे मी व्हिडिओला तिथून सुरुवात करू शकलो नाही. आता या ठिकाणी रत्नागिरीमध्ये गाडी खाली होते, इथे मी तो व्हिडिओला सुरुवात केली. आत्ता मला थोडंसं इथे पाठ टेकायला भेटले, खूप गर्दी आहे. हे बघा, हे लोक रत्नागिरीवाले उतरत आहेत, तुम्हाला दाखवतो. ही सगळी गडबड चालली आहे, उतरायची चालली आहे. रत्नागिरी स्टेशन जवळ आलं आहे. खूप जाम गर्दी होती, पाय ठेवायला जागा नव्हता जनरल डब्यामध्ये. आता आपण डायरेक्ट कणकवलीमध्ये भेटणार आहोत. हे बघा, कणकवली स्टेशन आलं. कणकवलीत मी उतरणार, कारण तिथून पुढे बसने जायचं आहे. हे ओरोस मुख्यालयाला थांबत नाही. हे बघा, स्टेशन दाखवतोय तुम्हाला. खूप सुंदर असं स्टेशन बनवलं आहे आता. कणकवली, कुडाळ आणि ओरोस जिल्हा मुख्यालय, तीन स्टेशन बनवलेत, खूप सुंदर बनवलेत आता. हे बघा, गर्दी बघा किती आहे. ही या गाडीने आलेली लोकं आहेत होळीसाठी. गावी आता प्रत्येक सणाला लोकं यायला लागलेत, लोकांना गावचं महत्त्व पटायला लागलं आहे, कारण मुंबईमध्ये खूप कंटाळा येतो. हे बघा, या ठिकाणी एक मंदिर आहे, खूप सुंदर असं मंदिर बनवलं आहे त्याच परिसरामध्ये. <clears throat> छोटंसं मंदिर आहे पण बनवलं आहे खूप छान. हे बघा, आतमध्ये पिंडी आहे. हे बघा, आता आपण चहा प्यायला पोचलो. ही एक गुळाची चहा पितोय. पाठीमागे माझा मोठा भाऊ आहे, चुलत भाऊ. माझ्या बाजूलाच घर आहे, आम्ही दोघं एकत्रच आलो आहे. आता दुकान दाखवतो तुम्हाला, कोल्हापुरी गुळाचा चहा आहे. कोल्हापूरकर आपल्या कोकणात येऊन चहा विकतात बघा, आणि आपण अजून थंयच असो. हे बघा, जाम भारी दुकान बनवलं ना. आता चहा पिऊन झाली, आता आपण कणकवली डेपोक चाललो. थंयसून आपल्याक बस पकडूची आहे. थोडा मालवणी बोलायचा लागता, कारण ह्यो मालवणी व्हिडिओ हा कोकणात इलो आपण. मिक्स बोलान थोडासा मी तुमका समजवण्याचा प्रयत्न करतोय. हे आता डेपो गेलो. हे बघा, कणकवली बस स्थानक ह्यो डेपो हा. हयसून आता आपण आतमध्ये जातो. आतमधला तुमका दाखवतोय डेपो कसो हा. ह्यो मेन त्याचो एंट्री दरवाजा, जिथून आतमध्ये जातो आपण. हे बघा, हे आता दाखवतोय हे सगळे फलक आहेत, ज्याच्यावरती गाडीचा टाइमटेबल, गाव किती वाजता निघणार, किती वाजता येणार, सगळं डिटेल दिलेला. आता इथून आता आपण आतमध्ये जातो. आतमध्ये तुमका रेल्वेचा, रेल्वे नाही, बस तुमका स्थानक दाखवतोय. या बस स्थानका बघा किती गर्दी आहे ती. सकाळी साडेसहा पावणे सातचो टायमिंग आहे ह्यो. सगळी लोक आपापल्या गावाक जावची एस टी बस शोधतात.
हे बघा, हे सगळं परिसर आहे. हे जे समोर दाखवतंय हे सगळे पाटी आहेत जे गावाच्या नावावरती फलाट नंबर लिहून लावलेले आहेत. थंयसर त्याच्यासमोर एस टी थांबता. हे बघा सगळा, हे सगळे असे लाईनीत आहेत. आता एक एस टी नाही आहे. हे परत मी तुमका बाहेरचं जरासं दाखवतोय. हे पूर्ण एरिया ह्या पूल असा आहे सर. परत आपण बस डेपो गेलो. ही बघा एक पहिली बस लागली. ही बघा ही दुसरी बस इली. प्रत्येकजण आपल्या बोर्ड बघून त्या बसमध्ये चढता. अशी एक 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 बस लागून आता ह्याच्यातून ही माणसं जातली. हे तुमका पूर्ण डेपो दाखवतोय. बघता बघता किती पाच सहा बस लागले प्रत्येक गावाचे असे बस होते. आता आमची अजून इली नाही, आमची कधी आता वाट बघतो. सात सव्वा सातचो टायमिंग हा, बघूया आता. ही बघा ही आमची बस इली. आता पडात चढाचा पहिलोच नंबर माझो हा. चढाक गावता का बघूया. चढलंय आता बसाची गडबड हा, बघूया. हे बघा माका विंडो सीट मिळाली. आता हे बाकीचे जण सगळे बसतात. विंडो सीटवरची जागा पकडून आता निघाचा पुढे. आता हैसून निघाल्यानंतर मी तुमका परत पुढे एक मध्ये आपल्या कसाल म्हणून स्थानक येता ता दाखवतोय. ह्या बघा कसाल बस स्थानक, जा जैसून गोव्याक गाड्या जातात आणि दुसऱ्या सावंतवाडी, गोवा आणि मालवण अशा प्रकारे ह्या गाड्या इथून दोन साईडला दोन बाजून जातात. थंयसून आता ही एस टी पुढे निघाली. हे बघा तुमका भुतुरली गर्दी दाखवतोय, किती माणसं उभी आहेत ती बघा. ह्यो रस्तो कसालसून पुढे निघालो. आता आम्ही आमच्या डायरेक्ट तिरवडे तिट्ट्यावरती जाणार. थैला दाखवतोय तुमका कसं काय असत आहे. एक बस बस गेली. सुंदर असं हिरवगार वातावरण, थोडीशी थंडी हा, एकदम गरमी नाही हा. सकाळची वेळ आहे. हे बघा आता हयसर आम्ही तिट्ट्यावर उतरलो. ह्या ह्याच बसने मी इलय. आता ही लोकं बाकीची चढतात वरती, पुढे मालवणाक जाणारी आहेत, कट्ट्यावर जाणारी आहेत. ह्यो आमचो तिरवडे तिट्टो. इथून ह्या सरळ रस्त्याने गाडी मालवणला जाते. आता हा आतला दाखवतोय, हा रस्ता आमच्याकडे गेलाय. हे बघा ह्यो बोर्ड हा आर्यनगरी म्हणून हैसून चालू होता. खूप चांगला डेव्हलप झालेला एरिया आहे आता. हे बघा हा रस्ता सरळ आमच्याकडे गेला. आता चालत जातोय मी. हे बघा हे आंबे धरलेत बघा, कलमाचे आंबे आहेत. दाजीबाग म्हणून ह्या बागेचं नाव आहे. बामणांची बाग आहे, खूप जुनी बाग आहे. आंबे लागलेत तरी बरेचसे.
हे बघा, आता हे येऊन दाजीबागमधून पुढे सरळ रस्त्यान पुढे जातो. आता हे बघा, ऐसा एक माझा आजोळ म्हणून वृद्धाश्रम आहे रस्तो, त्या आजोळ आश्रमाकडे गेलो. आता हैसून पुढे येलो. आता ही आमची सीमा, गावची सीमा. हैसून आता आमच्या गावात सुरुवात होतली. हे बघा, ह्या समोर जो सगळा दिसता ह्या मोरेश्वरवाडी म्हणून हा सगळे बंगलोच बंगलो आहेत. खूप चांगलं सिटी डेव्हल डेव्हलप झालेली आहे. बघा, तुमका आता दाखवतो प्रयत्न करतोय. ही मोरेश्वरवाडी, ह्यो त्याचो मेन गेट आहे आणि इथून आतमध्ये सगळी ही मोरेश्वरवाडी म्हणूनच हा. ही दिसता ही सगळी मोरेश्वरवाडी आहे. खूप चांगले बंगले आहेत, इन्व्हेस्टमेंट करणाऱ्याने केले आहेत. हे बघा, ह्यो बॅनर आहे. आता ह्यो सरळ रस्तो गेलो, ह्यो आमच्याकडे गेलो, ह्यो माझो शेजारी जो माझ्याबरोबर इलो. आता हळूहळू आपण घराकडे पोचतो. हे बघा, हे घराकडे पोचलो. ही होळी, आंब्याची होळी असते आमच्याकडे. हे आमचा मांडाचं घर असल्यामुळे आमच्याकडे ती होळी आमच्याच घराकडे घातलेली आहे. आता आपण घरात जातो. आता हे पहिलो व्हिडिओ मी तुमका टाकतोय. हळूहळू पुढच्या गावातला जा जा काय बघीन, जा जा काय दाखवचा, आता सगळा दाखवण्याचा प्रयत्न करतले. हे आता आमच्या गावचा मातीचा घर हा, जुना घर आहे या. आता परत नवीन घर बांधायचं, आता बघूया कसं जमतं. आता ह्यो माटव वरती, हे आता खळ्यात एंट्री झाली. ही तुळस आहे, जुन्यातली तुळस. हे बघा, या बसाक आम्ही तस हे बनवलेला. ही गाडी गावात गेल्यानंतर ह्या गाडीचा वापर होता फिराक. ह्या बघा, या घर दाखवतोय. आता आतमध्ये एंट्री करतोय आणि व्हिडिओ संपवतोय आता, कारण खूप मोठं व्हिडिओ होतलो. पुढे एक एक जसा बघीन तसा मी तुमका ह्यो लोटो आमचो पुढे देत.